सासू आणि सासरे टेबलवर बसून नाश्त्यासाठी समीरची वाट पाहत होते. ऑफिसची वेळ झाली आणि तो कुणाशीतरी बोलण्यात व्यस्त असल्याने मायाने त्याला दोन तीन वेळा आवाज दिला, पण समीर बाहेरच्या खोलीत फोनवर बोलण्यात व्यस्त होता. शेवटी दहा मिनिटांनी तो नाश्ता करायला डायनिंग टेबलवर आला तेव्हा त्याचा चेहरा आनंदाने चमकत होता. कुणाचा फोन होता? खूप खुश दिसतोय? नाश्ता डिशमध्ये ठेवत मायानं विचारलं. मावशीचा आत नेटवर्क प्रॉब्लेम असल्याने आवाज कट होत होता म्हणून मी बाहेर जाऊन बोलत होतो, असं उत्तर दिलं. काय बोलत होती राधा आणि ती माझ्याशी का नाही बोलली, असं सासूबाई म्हणाल्या. मावशी इथे आठ तारखेला येतेय, तो उत्साहाने म्हणाला. खरंच? अरे वा, किती मज्जा येईल, मीरा दुप्पट आनंदाने बोलली. सासरेही खूप खुश दिसत होते. तेसुद्धा ताईला सासूची बहीण नाही तर त्यांची स्वतःची बहीण मानत होते. मीराचा उत्साह तिच्या सासूला अजिबात आवडला नाही. त्या फिरून म्हणायला लागल्या, तुला तुझी सासू आवडत नाही, पण सासूची बहीण म्हटल्यावर चेहरा कसा उजळला बघ. प्रियजनांच्या भावनांचा आदर नाही आणि इतरांचे स्वागत करून चांगले असल्याचं नाटक करते. सासूचे कठोर शब्द ऐकून ती खूप दुखावली गेली. समीर आणि बाबांसमोर तिला आईचा अपमान करायचा नव्हता. म्हणून नेहमीप्रमाणे ती फक्त म्हणाली, इतर कोण आहे, राधा मावशी आपल्याच आहेत. नाश्ता करून समीर टिफिन घेऊन ऑफिसला गेला आणि मीराने सासूसासऱ्यांना चहा दिला आणि तिचा कप घेऊन रूममध्ये आली. तिची सासू खूप कडक होती. साध्या साध्या गोष्टींनाही चुकाचुकीचे अर्थ काढत होती आणि मन दुखवणारे बोलणे हा त्यांचा स्वभाव होता. नाश्ता करताना त्या जे बोलल्या त्याने ती खूप दुखावली होती. तिने नाश्ताही नीट केला नव्हता. लग्न होऊन या घरात आल्यापासून ती आईवडिलांप्रमाणे सेवा करत होती त्यांची. तरीही तिच्यावर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या भावनांचा आदर न केल्याचा आणि बाहेरील लोकांसमोर चांगले दिसण्यासाठीचं नाटक करण्याचा आरोप लागला होता. तेरा वर्षाच्या संसारात असा पुरस्कार तिला मिळाला होता. तिच्या डोळ्यात अश्रू आले. तेरा वर्षांपासून मनात असलेल्या वेदनांचे आता अश्रूत रूपांतर झाले होते. सासूंच्या अशा स्वभावामुळे ती मनाने झुरत होती. घरचे दोन्ही मुलांचे शिक्षण, नातेवाईकांच्या बाबतीतील टेन्शन, कधी माहेरच्या नातेवाईकांमध्ये तर कधी कधी सासरच्या घरातल्या वादांमुळे.
या सगळ्यात सासूचे टोमणे मीराला नैराश्याच्या वळणावर नेत होतं. समीर कामात इतका व्यस्त असायचा की त्याला रोज या गोष्टी सांगून त्रास द्यायचा नव्हता तिला. सासूसासऱ्यांबद्दल बाहेरच्या लोकांशी किंवा आईवडिलांशी बोलून तिला सासूसासऱ्यांची इमेज तिला खराब करायची नव्हती. तिचं असं होतं की एकही दिवस जाणार नाही की निराशेने ती एकटी रडत बसली नाही. पण सासूला उलट उत्तर देण्याची तिची हिंमत होत नव्हती किंवा त्यांचे शब्द तिला विसरता येत नव्हते. दुपारच्या जेवणाच्या वेळीही आईंचा चेहरा फुगलेलाच होता. बिचारे बाबा गुपचूप जेवत होते. त्यांनाही त्याची सवय झाली होती. त्यामुळे ते बहुतेक वेळा गप्पच राहायचे. तेव्हाही आईची बडबड की त्यांना त्यांची काहीच अजिबात काळजी नाही. अनु आणि मोनू हे दोन्ही मुलं तीन वाजता शाळेतून परतल्यानंतर त्यांच्या उधळ्यामुळे घरातील वातावरण बदलून गेलं.
घरातील वातावरण बदलून गेलं.
आईंचाही चेहरा खुलला. आईंचं नातवंडांवर खूप प्रेम होतं. मीराला एकच हा दिलासा होता की निदान त्यांची सासू तिच्या मुलांना खूप जीव लावते. रात्री तीसुद्धा मावशीचा विचार करू लागली. दोन सख्ख्या बहिणींमध्ये किती फरक आहे. सुधा मावशीला खाण्याची खूप आवड आहे. त्यांच्या जेवणापासून कपड्यांपर्यंत सर्व गोष्टींमध्ये रुची आणि सकारात्मक विचार याचा सतत झरा आहे. आणि तिच्या.